नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण मस्त अशी मोड आलेली मटकीची उसळ किंवा रस्सा भाजी ते पण गावरान पद्धतीने बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक मोठी वाटी मी इथे कोंब आलेली किंवा मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी खोबरं घेतलेलं आहे भाजून आणि थोडंसं एक मोठा कांदासुद्धा घेतलेला आहे, थोडेसे धने घेतलेले आहे, लसण घेतलेला आहे आणि सोबतच दोन हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं साहित्य मी आधीच छान असं तव्यावर भाजून घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकून. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे भाजू शकता किंवा तुमच्याकडे जर म्हणजे डायरेक्ट मसाला तयार असेल तो सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्याला संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट करायची आहे याची, आपल्याला बिलकुलही जाडसर ठेवायचा नाही आहे, कारण की तुम्ही जाडसर ठेवलं तर रस्सा व्यवस्थित व म्हणजे लागणार नाही आणि चवसुद्धा व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे आपल्याला एकदम फाईन मस्त असं पेस्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मस्त आपली मोड आलेल्या मटकीची उसळ किंवा भाजी बनवणार आहे. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न करता पटकनच आपल्या गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. इथे मी दोन माप तेल टाकलेलं आहे आणि दोन माप तेल टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यात जिरं मोहरीसुद्धा टाकायचं आहे. तर बघा इथे जिरा आणि मोहरी मिक्स आहे मंडळी, तर जिरं मोहरी मी सोबतच टाकत आहे. तर मोहरी छान झाली पाहिजे आपली, तर थोडंसं आपल्याला एक ते दोन मिनिट तसंच थांबायचं आहे, कारण की गॅसची फ्लेम जे आहे ते लो आहे, त्यामुळे आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर सोबतच थोडासा कढीपत्ता टाका आणि सोबतच आता आपल्याला आपण जे पेस्ट तयार केलेली आहे ते संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायची आहे. अप्रतिम अशी चव लागते मंडळी, नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. अशाच प्रकारे मी जसं शेअर केलेलं आहे त्या प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मी याच्यासोबत मस्त झणझणीत अशी नाचणीची भाकर बनवणार आहे, त्यामुळे मला भाजीचा रस्सा थोडासा जास्त लागणार आहे, कारण की मंडळी भाकर म्हटलं की थोडीशी कोरडी राहते आणि त्याच्यासोबत आपल्याला रस्सा लागतोच लागतो, त्यामुळे मी इथे जास्त वाटण वापरलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी कमीसुद्धा वाटण घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बघा आपल्याला छान हा मसाला होऊ द्यायचा आहे. तसं तर आपण संपूर्ण मसाले हे भाजून वापरलेले आहे, पण या ठिकाणी सुद्धा आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे. तर मसाला पटकन होण्यासाठी एक चम्मच मीठ टाका मंडळी. मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे चवीनुसार तुम्ही टाकू शकता, एक ते दीड चम्मच किंवा दोन चम्मच, किती जणांची भाजी बनवायची आहे तितकं तुम्ही मीठ टाकू शकता यामध्ये. तर मी सुद्धा एक चम्मच आणि थोडंसं अजून मीठ टाकलेलं आहे, कारण की रस्सा बनवणार आहे तर थोडं मीठ जास्त लागतं. तर बघा सोबतच आता आपण मसाले ॲड करून घेऊया मंडळी. तर या ठिकाणी सगळ्यात आधी मी हळद टाकलेली आहे, त्यानंतर लाल तिखट टाकलेला आहे आणि सोबतच आपण आता या ठिकाणी मसालेसुद्धा ॲड करून घेऊ. मसाले म्हणजे की गरम मसाला. तर बघू शकता या ठिकाणी अर्धा चम्मच मी गरम मसाला वापरलेला आहे मंडळी. या सोबतच आम्ही घरी बनवलेला जो मसाला आहे तो सुद्धा या ठिकाणी टाकलेला आहे मंडळी. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या संपूर्ण साहित्याला. यालासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट छान होऊ द्यायचं आहे. आपले मसाले जे आपण ॲड केलेले आहे ते बिलकुलही कच्चे राहायला नको. जर कच्चे राहिले तर भाजी व्यवस्थित येणार नाही आणि चवसुद्धा व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे संपूर्ण जे मसाले आहे ते आपल्याला छान होऊ द्यायचे आहे यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मोड टाकायची आहे. तर बघू शकता मंडळी, मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्यातून. तर आता या ठिकाणी आपण मस्त मोड टाकून घेऊया. आणि हो मंडळी, तुम्ही आतापर्यंत जरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मिक्स करून मी यामध्ये पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. तर बघू शकता मंडळी, यालासुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यालासुद्धा एक ते दोन मिनिट होऊ द्यायचं आणि पटकनच आपली मोड टाकायची आहे किंवा मटकी टाकायची आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी संपूर्ण मटकी टाकून घेत आहे. खूप छान अशी अप्रतिम बनते ही मटकी, तुम्ही नक्की ट्राय करा. मी सुद्धा शंभर टक्के खात्री देते तुम्हाला, अशा प्रकारे जर तुम्ही मटकी बनवली तर सगळेच तुमची भाजी खाऊन खुश होणार आणि खूप आनंदसुद्धा होणार. तुम्ही बनवलेली भाजी खाऊन खूप जास्त आनंदसुद्धा होणार. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मस्त असा आपला रस्सा झालेला आहे. म्हणजेच की आपलं जे मोड आहे आपण ते टाकून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. मी जवळपास दीड ग्लास इथे पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्यानुसार करू शकता. मी या ठिकाणी चार ते मा पाच माणसांसाठी ही भाजी बनवत आहे, त्यामुळे मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर बघा इथे दोन लहान आकाराचे टमाटर मस्त असे कापून घेतलेले आहे आणि ते सुद्धा वरतून ॲड केलेले आहे. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे नक्की ट्राय करा, मस्त अशी चव येते आणि खूप छान सुद्धा बनते भाजी. तर बघा दीड ग्लास पाणी ॲड केल्यानंतर टमाटर टाकून घेतलं आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली. आता मस्त झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनिट भाजीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता अप्रतिम असा आपला रस्सा तयार झालेला आहे मंडळी. आणि सोबतच मस्त भाजीला कलरसुद्धा आलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रा आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना तर भाजीवर तर्री पाहिजेच पाहिजे. भाजीवर तर्री नसली तर असं वाटते की ही भाजी म्हणजे एकदमच पानसट बनवलेली आहे. पण बघू शकता या ठिकाणी मस्त भाजीवर तर्रीसुद्धा आलेली आहे आणि खूप छान असा रस्सा बनून तयार झालेला आहे. मी थोडासा पातळ रस्ता रस्सा केलेला आहे मंडळी, तुम्ही या ठिकाणी थोडासा घट्टसुद्धा ठेवू शकता. तर बघा मंडळी, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा मोड आलेल्या मटकीची भाजी बनवा किंवा रस्सा बनवा, खूप छान लागतो आणि नक्की ट्रायसुद्धा करा. तर बघा आपली संपूर्ण रेसिपी झालेली आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते. आपली मटकीसुद्धा खूप मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. मटकी शिजायला जास्त टाईम घेत नाही मंडळी, दोन म्हणजे चार ते पाच मिनिटातच मटकी शिजून येते झाकण ठेवलं तर तुम्ही, कारण की आधीच आपण मस्त त्याला कोंब येऊ दिलेले आहे आणि मोड येऊ दिली आहे, त्यामुळे आपल्याला मटकी शिजायला जास्त टाईम घेत नाही. तर बघा मस्त अशी तर्री तर्रीवाली मटकी बनून तयार आहे मंडळी.
चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, आराम करा आणि चुटकीच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून जा. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.